घरात चहा करत असताना झालेल्या विचित्र व विकृत घटनेत मुलाचा जागीच मृत्यू झालाय, तर आईही गंभीर जखमी झाल्या. चहा पूर्ण होताच घरात मुलाला पुढे काय घडलं ते पहा. पुढे आलेल्या माहितीनुसार तालुक्यातील पिंपळगाव घाट येथे ही घटना रविवारी सायंकाळी साडेसात वाजता घडली आहे. रुद्र अंबादास खेदडे असं मृत तरुणाचं नाव आहे. पिंपळगाव घाट येथे रुद्र अंबादास खेदड आपल्या घरात गॅस सिलेंडरवर चहा बनवत होता. चहा पूर्ण होताच अचानक गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. यात मुलगा रुद्र जागीच ठार झाला तर आई किरकोळ जखमी झाल्या. घडलेल्या घटनेनंतर उपस्थित नागरिकांनी रुद्र आणि त्यांची आई यांना तातडीनं सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आई व मुलाची वैद्यकीय तपासणी केली असता रुद्रचा मृत्यू झाला असून आईवर उपचार सुरू आहे. जेव्हा आईला जाग आली तेव्हा मुलगा नव्हता. विचारणा केली असता आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आईच्या डोळ्याला आसूचा पाझर फुटलेला. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या घटनेचा अधिक तपास पोलीस अधिकारी अनंत दीक्षित करीत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.